नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत CTETसाठी आलेली उमेदवारांसाठी असणारी सूचना. ती सूचना कोणती आहे, चला तर मग बघूया व्हिडिओमधून. सूचना अशी आहे, उमेदवारांसाठी सूचना. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक 29/12/2015 सॉरी 2025पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. परंतु स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यास मुदतवाढ देण्याबाबत उमेदवारांकडून मागणी होत आहे. तसेच स्वप्रमाणपत्र पूर्ण करणे शिल्लक असलेल्या उमेदवारांची संख्या विचारात घेता पोर्टलवर नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन करण्यासाठी दिनांक 6/1/2026पर्यंत मुदतवाढ, तर नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र म्हणजे स्वप्रमाणित सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी दिनांक 8/1/2026पर्यंत मुदतवाढ राहील. यापुढे मुदत दिली जाणार नाही, याचीही संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर ही होती CTETच्या संदर्भात उमेदवारांसाठी आलेली नवीन सूचना. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, हाईप करा आणि चॅनलवरला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.